चिमुकल्या खुशीच्या मृत्यूनंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक, मोकाट पिसाळलेले कुत्रे महापालिका अधिकाऱ्यांच्या दालनात सोडण्याचा इशारा. कृषी महाविद्यालयाच्या अधीक्षकांची फर्निचर रंगरंगोटीची मागणी, संतप्त अनिल गोटे चौदा जूनपासून करणार देहत्याग आंदोलन. निवड आणि पडताळणी पूर्ण होऊनही नियुक्ती मिळत नसल्यानं भावी तलाठींची निदर्शने. आणि पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. विद्यार्थ्यांनी प्राध्यापक मोहन मोरे सरांना भेटवस्तू देऊन मानले आभार. अत्यंत जीव हेलावणारी घटना dhule शहरातील देवपुरातील गोंदू रोड परिसरात घडली आहे. एक वर्षांची चिमुकली असलेली खुशीला एकूण सात कुत्र्यांनी एकशे तीस ठिकाणी चावा घेत तिचे लचके तोडत तिचा जीव घेतलाय. ही घटना महानगरपालिकेचा कार्यशून्य कारभार आणि हलगर्जीपणामुळे घडली असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी केला आहे. तसेच येत्या आठ दिवसात या मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यास हे कुत्रे महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या दालनात सोडू असा थेट इशारा मनपा प्रशासनाला संजय वाल्हे यांनी दिला आहे. याप्रसंगी चिमुकली खुशी हिला श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मनपा प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजीही केली. शहरात मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांनी सर्वीकडे हैदोस घातलाय. आता तर सात कुत्र्यांनी एक वर्षाच्या खुशी नामक बालिकेचे लचके तोडत तब्बल एकशे तीस ठिकाणी चावा घेऊन तिचा जीव घेतलाय. यापूर्वी देखील दत्त मंदिर चौकाजवळ सदाशिव नगरात मोकाट कुत्र्यांनी दोन मुलींना चावा घेऊन गंभीर दुखापत केली होती. दक्ष नागरिकांच्या सतर्कतेमुळे या मुलींचे प्राण वाचले होते. पण शहरात रोजच पिसाळलेल्या कुत्र्यांचा हैदोस मोठ्या प्रमाणावर वाढत चाललाय. रात्री बेरात्री मोटारसायकलवर जाणाऱ्या नागरिकांच्या मागे दहा ते वीस पिसाळलेले कुत्रे हल्ला करत असताना नागरिक जीव धोक्यात घालून मोटारसायकल मिळेल त्या दिशेने पळवत आहेत. हे सर्व घडत असताना मनपा प्रशासन केवळ कुंभकर्णी झोपेचे सोंग घेत असल्याचा आरोपही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पाच मागण्याही करण्यात आल्या. त्या अशा की dhule शहरातील ऐंशी टक्के मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांना त्वरित विष देऊन मारून टाकावं, मोकाट कुत्र्यांना पकडून लळिंगच्या जंगलात त्वरित सोडावं, मोकाट कुत्र्यांना वेळोवेळी पकडण्यात यावं, याकरिता स्वतंत्र पथक तयार करून डॉग व्हॅन खरेदी करण्यात यावी, मोकाट कुत्रे पकडण्यासाठी आंध्र प्रदेशचं पथक त्वरित बोलावण्यात यावं, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. येणाऱ्या आठ दिवसात मागण्यांची पूर्तता न झाल्यास शिवसैनिक मोकाट पिसाळलेले कुत्रे पालिकेच्या आवारात आणि अधिकाऱ्यांच्या दालनात सोडणार असा इशाराही शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी दिला आहे. या आंदोलनात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे, या मोकाट कुत्र्यांमुळे तिचे लचके तोडले गेले आणि आज खुशी आपल्याला सोडून गेलेली आहे. या महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे आज dhule शहरामध्ये हजारो कुत्रे हे रस्त्यावर मोकाट फिरताय. रात्री रात्री बेरात्री नागरिकांना घराच्या बाहेर फिरणं मुश्किल झालेलं आहे. रात्री बेरात्री ज्या वेळेस नागरिक रस्त्याने जात असतात तर हे मोकाट पिसाळलेले कुत्रे त्यांच्यावर हल्ला करतात आणि या हल्ल्याचा बळी आज या खुशीच्या माध्यमातून dhule शहरासमोर आलेला आहे. आज पालिकेला या ठिकाणी विनंती करतो की तात्काळ कुत्र्यांचा बंदोबस्त या ठिकाणी झाला पाहिजे. आमच्या या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाला पाच मागणी आहेत. या ठिकाणी आमच्या पाच मागणी आहेत. त्याच्यामध्ये एक नंबरची मागणी आहे, dhule महानगरपालिका प्रशासन आज अजून किती खुशीसारख्या बालिकांच्या कुत्र्यांचा शिकार बनवणार, हा आमचा महानगरपालिकेला या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे. दुसरं, dhule शहरातील ऐंशी टक्के मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांचा त्वरित मारण्यात यावं. आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला प्रशासन सांगतो की पिसाळलेल्या कुत्र्यांना विषाचे पेढे देऊन या ठिकाणी मारलं पाहिजे आणि कुठल्या प्राणी प्राणीच्या ज्या संघटना असतील, प्राणी मित्रांच्या संघटना असतील, त्यांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे की ज्या गोरगरिबाच्या घरातल्या नागरिकांच्या ज्या लहान लहान लेकी जात असतील ना, त्यांच्या वेदना आपण समजून घेतल्या पाहिजे. मोकाट कुत्र्यांना पकडून आपल्या dhule शहरापासून नऊ किलोमीटर असलेल्या नवीन कुर्ण्यामध्ये जंगलामध्ये या कुत्र्यांना सोडलं पाहिजे. आमची अजून एक मागणी अशी आहे की कुत्र्यांना पकडण्यासाठी स्वतंत्र पथकाची नेमणूक केली पाहिजे आणि स्वतंत्र जी डॉग व्हॅन व्हॅन असते ही व्हॅन खरेदी केली पाहिजे. मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी मागे आंध्र प्रदेशचं एक पथक आलं होतं. या पथकने बऱ्याच प्रमाणामध्ये कुत्र्यांची त्या ठिकाणी पकड केली होती आणि गावाच्या बाहेर जंगलामध्ये सोडलं होतं. पण प्राणी मित्रांनी त्यावेळेस काही त्यांना विरोध केला आणि ती कारवाई थांबली होती. आज आम्ही या ठिकाणी पालिकेला इशारा देतोय की आमच्या वरील मागण्या या त्वरित मान्य झाल्या पाहिजे, अन्यथा या dhule शहरातील सगळे मोकाट पिसाळलेले कुत्रे या महानगरपालिकेच्या आवारामध्ये आणि अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये शिवसेना सोडल्याशिवाय राहणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नॅशनल हायवे क्रमांक तीन ते शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या रस्त्याच्या कामात कृषी महाविद्यालयाचे अधीक्षक, महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग खोडा घालत असून एकतीस जुलैपर्यंत कामाला सुरुवात झाली नाही तर रस्त्याच्या कामाचे बेचाळीस कोटी रुपये शासनाकडे परत जाण्याची शक्यता आहे.
कृषी महाविद्यालयाचे अधीक्षक त्यांच्या कार्यालयाचं फर्निचर, रंगरंगोटी आणि अंतर्गत रस्त्यांची कामे करून द्या अशी अवास्तव मागणी करीत असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला. कृषी मंत्र्यांना देखील अधीक्षक जुमानत नसल्याचा दावा करीत रस्त्यांच्या कामात अडथळा घालणाऱ्या तिघा संस्थांविरोधात दिनांक चौदा जूनपासून देहत्याग आंदोलन करणार असल्याचा इशारा माजी आमदार अनिल गोटेंनी दिला आहे. कल्याण भवनातील लोकसंग्राम कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे म्हणाले की, रस्त्याच्या कामांसाठी बेचाळीस कोटी रुपयांचा निधी आला असून गेल्या दीड वर्षांपासून हा निधी तसाच पडून आहे. प्रस्तावित रस्त्यांपैकी नऊशे मीटर रस्ता हा कृषी महाविद्यालयाच्या जागेतून, तीनशे मीटर रस्ता हा मनपा क्षेत्रातून तर उर्वरित रस्ता हा शेतकऱ्यांच्या शेतातून जाणारा आहे. सुरुवातीला शेतकऱ्यांना या संदर्भात भडकविण्यात आलं, त्यांचा राग शांत झाला, परंतु महापालिका आयुक्त आणि कृषी विभागाकडून आडमुठेपणाचं धोरण स्वीकारलं गेलं. कृषी महाविद्यालयाचे डीन अधीक्षक हे त्यांच्या कार्यालयाचं फर्निचर, रंगरंगोटी करून देण्याची मागणी करतात. कृषी महाविद्यालयाने नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सरकारी किंमत एक कोटी नव्वद लाख रुपये असताना ते नुकसान भरपाईपोटी सात कोटींची मागणी करीत आहेत. यातून त्यांचा आडमुठेपणा दिसून येतोय. कृषी मंत्र्यांचा आदेश न मानणाऱ्या कुलसचिवांची बदली करा अथवा त्यांना निलंबित करा अशी मागणी देखील गोटेंनी पत्रकार परिषदेत केली. दिनांक चौदा जूनपासून बांधकाम विभागासमोर देहत्याग आंदोलनाला बसणार असून आंदोलनादरम्यान फक्त पाणीच घेणार असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी स्पष्ट केलं. जर रस्त्याचं काम सुरू झालं नाही आणि निधी परत गेला तर न्यायालयात जाऊन संबंधित संस्थांच्या जबाबदार अधिकाऱ्यांकडून ते पैसे वसूल करेल असा इशाराही गोटेंनी दिला आहे. दरम्यान गोटेंनी आणखी एका विषयावर पत्रकार परिषद घेतली. गुंड आणि झुंडशाहीनं राष्ट्रवादीला धुळ्यातून संपविलं, तीच पिल्लावळ भाजपला संपविल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत माजी आमदार गोटेंनी भाजपावर टीका केली. मुस्लिम आणि दलितांमुळे काँग्रेसचा उमेदवार निवडून आला हे भाजपाचं म्हणणं साफ खोटं आहे. ज्या बागलांमध्ये सत्तर हजार मताधिक्य होतं ते बावीस हजारांवर आलं. ग्रामीणसह इतर मतदारसंघात देखील भाजपचं मताधिक्य कमी झालं. हे मताधिक्य शेतकरी विरोधी धोरणांमुळे कमी झालं. बेरोजगार तरुणांच्या रिकाम्या हातांना रोजगार मिळावा यासाठी दहा वर्ष भाजपाने काहीही केलं नाही. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाची वाट लावली. शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नात भ्रष्टाचार केला. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नव्या कोऱ्या पाईपलाईनला गळती लावली. सर्व अनुकूलता असतानाही एकही नवा प्रकल्प आणला नाही. त्यामुळे जरा थांबा, कळ काढा, धुळ्याची जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही असा इशारा माजी आमदार अनिल गोटेंनी दिला आहे.
dhule शहराच्या कनेक्टिव्हिटीसाठी बेचाळीस कोटी एकोणीस लाख रुपये दिलेले.
त्यात दोन रस्ते महत्त्वाचे आहेत. एक मार्शल कम्युनिटी समोरून तो प्रभातनगरपर्यंत आणि दुसरा रस्ता आहे तो शेतकरी पुतळ्यापासून राष्ट्रीय महामार्ग तीनपर्यंत. दुसऱ्या रस्त्यामध्ये कृषी महाविद्यालय आणि महानगरपालिका खताचे खड्डे येतात. हे दोन्ही रस्ते जे आहेत एकोणीसशे सहासष्टच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आहेत. खरं म्हणजे अठ्ठावन्न वर्षापूर्वीच ह्या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे होतं, पण ज्याने कोणी केलं नाही म्हणून मी हे काम हाती घेतलं. आणि त्यामध्ये मदत करण्याऐवजी सार्वजनिक बांधकाम विभाग, महापालिका आणि राहुरी कृषी विद्यापीठाचे लोक हे सातत्याने अडथळा निर्माण करतात. मी एक मेलाच राहुरीला कृषी विद्यापीठासमोर बसला होतो उपोषणाला, पण सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी मला सांगितलं आम्ही दहा तारखेच्या आत हा रस्ता प्रश्न सोडवू आणि चार तारखेला मतदान संपल्याबरोबर तुम्हाला काम करायला परवानगी देऊ. ते तर दिलीच नाही. उलट प्रिन्सिपॉलच्या खोलीचं फर्निचर करून द्या, रंग लावून द्या, अंतर्गत रस्ते आम्हाला डांबरी करून द्या, ती भिंत जी आहे रस्त्याची ती आम्हाला विटांनी बांधून द्या. त्यांच्या बापाची ठेव आहे का? काय टेंडर होऊन गेलं, सगळं झालं काय? आणि याला माझा स्पष्ट आरोप आहे की dhule शहरामध्ये जे विकासाचे विरोधक आहेत त्यांचा पाठिंबा आहे आणि म्हणून मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे, देहत्याग आंदोलन. आणि मी कोणाच्या बापाचं ऐकणार नाही जोपर्यंत रस्त्याचं काम सुरू होत नाही. काय आणि मी किती असंख्य आजारांनी जरी ग्रासलो असलो तरीसुद्धा जर माझ्या प्राणाच्या आहुतीने dhule शहराच्या विकासाचा रखडलेला गाडा सुरू होत असेल तर त्याला माझी तयारी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. aacharsanhita चे नियम शिथिल करण्याबाबत प्रस्ताव सादर करून तलाठी सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्तीपत्र द्यावे अशी मागणी जिल्ह्यातील तलाठी भरतीतील निवड यादी उमेदवारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात आवारात निदर्शने करीत लक्ष वेधण्यात आलं. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात आलेल्या तलाठी सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीसनुसार परीक्षेमध्ये आमची निवड झालेली असून दिनांक सव्वीस मार्च रोजी कागदपत्रांची पडताळणीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भात व्यथित होऊन प्रतीक्षा यादीतील काही उमेदवारांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणामध्ये याचिका क्रमांक चारशे वीस दोन हजार चोवीस आणि चारशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस दाखल केली आहे. त्यात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण यांनी दिनांक चौदा जूनपर्यंत तलाठी भरती नियुक्ती प्रक्रियेवर तेथेच कोचे आदेश पारित केले आहेत. तसेच निवड यादीतील उमेदवारांच्या वतीनं इंटरव्हिनेशन अर्ज क्रमांक तीनशे तेरा दोन हजार चोवीस आणि तीनशे चौदा दोन हजार चोवीस दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे या प्रकरणांमध्ये लवकरात लवकर स्थगितीचे आदेश खारिज करण्यात येतील अशी अपेक्षा आहे. तथापि राज्यांमधील ज्या विभागांमध्ये शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागू झालेली आहे त्यामध्ये नाशिक विभागातील dhule जिल्हा मोडत असून आपल्या जिल्ह्यामध्ये aacharsanhita पाच जुलैपर्यंत लागू आहे. त्या अनुषंगाने विविध जिल्हाधिकाऱ्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला या भरती प्रक्रियेसंदर्भात आचारसंहितेचे नियम शिथिल करण्याची विनंती केली आहे. त्यानुसार आपणही आचारसंहितेचे नियम शिथिल करण्याबाबत प्रस्ताव सादर करून तलाठी सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीसच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्तीपत्र द्यावे अशी मागणी निवेदनातून उज्ज्वला खराटे, लोकांशा वाघ, पूजा तावडे, लोकेश येशीराव, दत्तात्रय खुटापळे, माजी सैनिक सुरेश पवार, अशोक गिरनार, माजी सैनिक किशोर जगताप, अभिजित झालटे, शुभम यमगवळी, सागर सोनवणे, माजी सैनिक हेमंत बाविस्कर, मुरलीधर चौधरी, मनोज मंगळे, सचिन चौरे, अमोल अहिरे, आशा गडरी, चंद्रकांत गांगुर्डे यांनी केली आहे.
मी नवी मुंबईवरून आलेली आहे. इथे मी तलाठीचा फॉर्म भरला होता. तलाठीचा रिझल्ट लागून गेले तीन चार महिने झाले असतील. त्याच्यानंतर लोकसभेची aacharsanhita चालू होती. ही aacharsanhita येत्या चार जुलै रोजी चार जून रोजी समाप्त झाली, तरी पण आम्हाला अजून नियुक्तीचे आदेश मिळाले नाही. त्यासाठी आम्ही इथे निवेदन सादर करायला आलो आहोत. आमची मागणी एवढीच आहे की आता aacharsanhita संपून बरेच दिवस झालेले आहेत, तरी अजून आम्हाला नियुक्ती मिळाली नाही आहे. जिल्हा प्रशासनाने लवकर याच्यावर कारवाई करून आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील झेडबी पाटील महाविद्यालय येथे पत्रकारितेचं शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमात अभ्यासक्रमाचे प्राध्यापक मोहन मोरे यांचा सत्कार करून आणि भेटवस्तू देऊन विद्यार्थ्यांतर्फे त्यांना सन्मानित करण्यात आलं. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी झेडबी पाटील महाविद्यालय येथे पत्रकारितेचं शिक्षण घेण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता.
त्यासाठी गेल्या वर्षभरापासून पत्रकारितेचं शिक्षण देणारे प्राध्यापक मोहन मोरे यांच्या सहवासात शिक्षणाचा कार्यकाळ कसा निघाला हे कळालंच नाही. प्राध्यापक मोहन मोरे यांनी विद्यार्थ्यांना एका परिवाराच्या सदस्यासारखी वागणूक देऊन पत्रकारितेचे धडे देत वर्षभर विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लावली. काही विद्यार्थ्यांनी अनेक वर्षांनंतर पुन्हा विद्यार्थी असल्याचा अनुभव घेतला. कार्यक्रमाला मान्यवर म्हणून दैनिक polis शोधचे विष्णू जोंधळे, दैनिक पुण्यनगरीचे रुपेश जाधव, दैनिक दिव्य मराठीचे हर्षल सोनवणे हे उपस्थित होते. त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. विद्यार्थी म्हणून घेतलेल्या अनुभवांबद्दल श्रद्धा मुर्तडकर, आकाश सोनवणे, विजय पाटील पवार व इतर विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आलेल्या मान्यवरांनी देखील पत्रकारितेचं शिक्षण घेत असताना मिळालेल्या अनुभवांची माहिती दिली. तसेच अनेक वर्षांपासून प्राध्यापक मोहन मोरे यांचा मिळालेला उत्कृष्ट अनुभव विद्यार्थ्यांसमोर मांडला. प्राध्यापक मोहन मोरे यांनी त्यांच्या जीवनशैलीतील घडामोडी सांगून विद्यार्थ्यांमध्ये नवीन ऊर्जा देण्याचं काम केलं. विद्यार्थ्यांना निरोप देत असताना विद्यार्थ्यांचं सहकार्य आणि एकमेकांचं प्रेम याबद्दल बोलताना मोरे सर भारावून गेले. त्यांनी ग्वाही दिली की मी सदैव तुमच्या सोबत राहील, तुम्हाला कुठेही अडचण आली तर त्यासाठी मी सज्ज राहील, अशी भावना मोरे सरांनी व्यक्त केली.
श्रद्धा, नीती आणि गायत्री या माझ्या तिघी पोरी. बरेच वर्षभर गायत्री नसेल पण श्रद्धा आणि नीती प्रत्येक तासाला या ठिकाणी उपस्थित असायची. आणि काही असेल तर सांगायचं सर म्हणजे आज येऊ नाही शकत, आणि त्या दिवशी येऊ नाही शकत म्हणजे का त्या दिवशी पण तासाला जायचं. स्वतःचा बऱ्याच दूरहून आमचे येतात प्रदेश चित्रकार महाजन सर, दुसरे सर येतात आमचे पाटील सर ते. आणि महत्वाचं म्हणजे या फील्डमध्ये कोण कोणाचा केव्हा फोन येईल, कुठे ऍक्सिडेंट झाला असेल, कुठे काही मोर्चा असेल, पटकन उठून पळावं लागतं. तरी दोघी माझे मित्र मोरे आणि वीरू वीरू मोरे आणि आमचा छोटा पत्रकार ते पटकन पळत यायचे, एक शिरपूरून यायचे, अशी सगळी शादेहून यायची. मी मेसेज टाकताना स्पष्टपणे लिहिलं होतं की शादेकरांनी दांडी मारू नका. वर्षभर शादेकर आलेलेच नव्हते, पण शादेकरांनी वर्षाची भर एका कार्यक्रमामध्ये काढून दिली, म्हणून मी देखील त्यांचा दिलगिरी व्यक्त करतो. नाही, त्यांची दिलगिरी व्यक्त आहे, त्यांच्याकडे मी ऋणात ऋणात राहू शकतो त्यांची. अशा पद्धतीने आपला वर्षभरचा जो कार्यक्रम होता हा गुरु आणि शिष्याचं नातं आपलं जे होतं मी ते कधीच ठेवलं नाही. सगळ्यात पहिले पहिल्या तासाला सांगितलं गुरु शिष्य हे नातं आपल्याला काढून टाकायचं आहे. मी थोडंसं बऱ्याच जणांचे चेहरे वाचले, कोणाच्या चेहऱ्यावर काहीतरी अशा दोन तीन आड्या होत्या, कोणाच्या याच्यावर काहीतरी होतं, कारण आम्ही संवादच शिकतो. संवाद कशाचा असतो तो आम्हाला कळतो, बोलण्यातून असतो, वागण्यातून असतो, चित्रातून असतो, सगळ्या गोष्टीतून संवाद मला मग संवाद मला कळलं की बाबा याचं काय यांच्या कानावर असेल, डोळ्यावर, चेहऱ्यावर काय एवढं आड आहे. म्हणून गुरु आणि शिष्य आम्ही ठेवायचं नाही, आपल्याला मग त्याच्यात नातं ठेवायचं, ते मित्रत्वाचं नातं ठेवायचं. आणि मग सगळ्यांचे चेहरे फुले, जशी गुल गुलाबाची कळी उमलते ना तसे सगळ्यांचे चेहरे उमलले की नाही बुवा आता फ्री झालो आम्ही. आणि तासाला मग त्याच्यामुळे नुकसान पण असं झालं, जे पहिल्या तासाला सोळा मुलं होते, दुसऱ्या शेवटच्या तासाला साठ मुलं राहिले. म्हणजे चांगुलपणाचा देखील चांगला फायदा घेतला गेला.
हरकत नाही, पण प्रत्येकाला काही ना काही काही ना काहीतरी अडचणी असतात. त्या अडचणींवर मात करत आपण तुम्ही शिकला, ते आपलं शिकण्याचं वय नाही. मी श्रद्धा, निकी आणि आपला गणू यांना वगळून सांगतोय की शिकण्याचं वय नाही. हे आपण एकदा चाळीशीच्या पार गेलो की शिकण्याचं वय राहत नाही, पण तरी पण आपण शिकतो आहोत. मी माझं पहिले मी शिकत असताना गेलो politics मध्ये, नंतर इथे जैनमध्ये नोकरी लागलो, कारकून म्हणून नोकरी लागलो. आणि कारकून म्हणून नोकरी लागलो, माझे वडील म्हणाले की किती दिवस कारकुनी करशील?
उपस्थित गुरुजन वर्ग, सर्व विद्यार्थी मित्र या ठिकाणी सर्वांचे मी स्वागत करतो. आपण सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतल्यापासून तर आतापर्यंत आपण शिक्षण घेत असताना आपला वेळ कधी निघाला हे कळालंच नाही आपल्याला. ते आपल्या आयुष्यात अनेक वर्षानंतर शिक्षण घेण्याची संधी मिळाली व या ठिकाणी आपले मोहन मोरे सर यांच्यासारखे मनमिळाऊ स्वभावाचे शिक्षक मिळाले, त्यामुळे आपलं शिक्षण कालावधी कधी सुरू झाला आणि कधी संपला हे कळालेच नाही. कारण आपण सर्व मोहन मोरे सर यांच्या शिक्षणाच्या प्रवाहात इतके वाहत गेलो, त्यामुळे वर्ष कसा निघून गेला हे आपल्याला कळालंच नाही. माननीय प्राध्यापक मोहन मोरे सर यांचे मी खरंच मनापासून आभार मानतो की या ठिकाणी शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एका परिवारासारखी वागणूक दिली व इथून निघालेल्या निघाल्यावर त्यांची सावली सदैव आमच्या पाठीशी राहील, नेहमी आमच्या मार्गदर्शन राहील अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी त्यांच्या सहवासात देखील या ठिकाणी शिक्षक शिक्षणाची आवड निर्माण झाली. त्यांनी देखील कमी काळात मैत्री कशी टिपायची या ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो व यापुढे सदैव एकमेकांच्या संपर्कात राहू व कुठलीही अडचण आली तर त्यांच्या मदतीला धावून येऊ असे या ठिकाणी मी सांगतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.